हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS/BHMS spot round होणार आहे का नाही 2023चा? कारण की 2024च्या नीट रजिस्ट्रेशनसाठी डेट एक्सटेंड झालेली आहे, ते आपण नंतर डिस्कस करू. First of all, most important आहे की 2023च्या काउन्सिलिंगच्या रिमेनिंग सीट्सचं काय झालेलं आहे, कोर्टची तारीख काय आहे, कोर्टमध्ये सध्या प्रोसेस काय आहे, मॅनेजमेंटना ॲडमिशन होईल का, व्हॅलिड राहील का, आपल्याला ते शेवटपर्यंत व्हॅलिड राहील का, आपण ते सर्व आज डिस्कस करणार आहोत. स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सर्व सांगतो आणि यावर्षीच तुम्ही मॅनेजमेंटना ॲडमिशन घ्या असं का म्हणत आहे त्याचे देखील तुम्हाला रिझन मी सांगणार आहे. तर गाईज, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नेक्स्ट व्हिडिओ आपला असेल तुम्हाला मॅनेजमेंटबद्दल कसं ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण की मार्च एंडपर्यंतच ही आपली काउन्सिलिंगची प्रोसेस 2023ची सुरू राहील आणि त्यानंतर सर्व प्रोसेस एंड होईल. त्यानंतर तुम्हाला नीट दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि पुढच्या वर्षी काय असेल मी तुम्हाला नंतर सांगेल, म्हणजे पुढच्या काउन्सिलिंगला. आता 2023च्या काउन्सिलिंगबद्दल आपण डिस्कस करू. ओके गाईज, सो गाईज, आता सध्या आहे ना 2023च्या काउन्सिलिंगबद्दल डिस्कस करणार आहोत. आजचा आपला टॉपिक काय आहे? BAMS/BHMS spot round होणार की नाही 2023चा? कारण की मोस्ट ऑफ सर्वांनाच माहीत आहे, 3 महिने होऊनही आणखीन एकही राऊंड झाला नाही, म्हणजेच नोटीस काढलेली नाही, सर्व प्रोसेस संपलेली आहे असं सर्व विद्यार्थ्यांना वाटत आहे. काही विद्यार्थ्यांना वाटत आहे की होईल, कारण की जागा शिल्लक राहिलेली आहेत, कॉलेज जागा भरू शकतं. तर आपण ते डिस्कस करू की काय काय कसं कसं आहे. ओके, सो गाईज, CET सेलनं तुम्हाला अगोदर क्लिअर करतो. CET सेलनं काउन्सिलिंग 2023ची 30 नोव्हेंबरलाच ओव्हर केली होती. 30 नोव्हेंबरलाच CET सेलनं काउन्सिलिंग ओव्हर केली होती. त्यापासून आतापर्यंत एकही अपडेट आलेले नाही आहे. त्यापासून आता एकही अपडेट आले नाही. प्रोसेसवर प्रोसेस म्हणजेच कोर्टची तारीख सुरूच आहे. समजलं? CET सेलतर्फे 30 नोव्हेंबरलाच 2023ची काउन्सिलिंग ही संपलेली आहे, पण कोर्टामध्ये कॉलेज गेलेले आहेत, त्याच्यानंतर त्यानुसार प्रोसेस चालू आहे. कोर्टामध्ये तारीखवर तारीख देण्यात येत आहे. आता कोर्टची प्रोसेस काय आहे? कोर्टची प्रोसेस तीच आहे, स्पॉट राऊंड घेण्यात यावा, कॉलेजना परमिशन वगैरे ETC ETC. कारण की ॲक्च्युली मी तुम्हाला लास्ट 2-3 व्हिडिओमध्येच सांगितलेलं आहे क्लिअरली की एक्झॅक्टली प्रोसेस काय आहे. ओके, सो गाईज, कोर्टची प्रोसेस काय आहे? डेट बाय डेट वाढत आहे, म्हणजे तारीखवर तारीख त्यांची वाढत आहे, तारीखवर तारीख त्यांची वाढत आहे. कारण की आता लास्ट डेट किती होती आपली? लास्ट डेट 7/3/2024 होती. 7/3/2024 होती. या दिवशी 11/3/2024 तारीख दिलेली आहे. 11/3/2024 तारीख दिलेली आहे. म्हणजे कोर्टाचा आता प्रॉब्लेम संपलेला आहे, तारीखवर तारीख वाढत राहणार आणि शेवटी राऊंड रद्द होणार. ते कसा सांगतोय मी तुम्हाला. आता मोस्टली रिझल्ट कसा आहे? मोस्टली आता तुम्ही 3 महिने कोर्टाने ओढलेला आहे, 3 महिने कॉलेजनं ओढलेला आहे कोर्टाला, पण मोस्टली रिझल्ट काय येणार आहे? डिसमिस. जी प्रोसेस आहे ना सर्व डिसमिस होणार. कशासारखी? कर्नाटकसारखी. कारण की कोर्टाने एक नोटीस जरी काढली का नाही तर कोर्टाने तुम्हाला सांगून टाकले की या पुढच्या कुठल्याही प्रोसेस होणार नाही आहेत, सर्व प्रोसेस रद्द होतील, तर काही पुढची प्रोसेस नाहीच होणार, कारण की डिसमिस झाली की कोर्टामध्येच, की कोर्टामध्ये केस डिसमिस झाली की स्पॉट राऊंड तर 100% नाहीच होणार. स्पॉट राऊंड हा होणारच नाही, कोर्टामध्ये डिसमिस नाही होणार. आणि 99% आहे ना, किती 99% डिसमिस होण्याचे चान्सेस आहेत. डिसमिस होण्याचे खूप लेट झालेलं आहे, त्यामुळे मोस्टली प्रोसेस ही डिसमिस होणार. डिसमिस होण्या अगोदर तुम्ही मॅनेजमेंटला ॲडमिशन करून घ्या तुमच्या परीने. ओके, स्टील आता तुम्हाला सांगतो, स्टील कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? मॅनेजमेंटने ॲडमिशन केलेले बरे, ते पण ब्लॅकमध्ये बरं का, ब्लॅकमध्ये ओपनली सांगतो तुम्हाला, ब्लॅकमध्ये तुम्ही BMSसाठी मॅनेजमेंटने ॲडमिशन करू शकतात किंवा BHMSसाठी, तुमच्यानुसार तुम्हाला ज्याच्याने ॲडमिशन करायचे आहे तुम्ही त्यानुसार ॲडमिशन करू शकतात. ब्लॅकमध्ये असेल तर ब्लॅकमध्ये करून घ्या मॅनेजमेंट. 1-2 लाख एक्स्ट्रा गेले तर जाऊ द्या, काय अडचण नाही आहे, जाऊ द्या, कारण की पुढच्या वर्षी तुम्हाला समजेलच मी काय बोलत आहे असं. ओके, त्यानंतर कर्नाटकच्या कॉलेजचे आता जे मॅनेजमेंट ॲडमिशन होणार, आता जे मॅनेजमेंटने तुम्ही ॲडमिशन करणार, कर्नाटक असेल महाराष्ट्र असेल, ते कॉलेजच्या रिस्कवर असेल, कॉलेजच्या रिस्कवर तुम्हाला ट्रस्ट असेल, विश्वास असेल एजंटवर, काउन्सिलरवर, कॉलेजवर, तर तुम्ही 100% ॲडमिशन करून मोकळे व्हा. वाटलंच तर त्यांच्याकडून लेखीमध्ये लेटर लिहून घ्या की यापुढे विद्यार्थ्याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर असं होत असेल तर तुम्ही 100% ॲडमिशन घ्या. I know कॉलेजवाले म्हणत आहेत नोटीस आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाहीत, पण अगोदरच तुम्हाला क्लिअर करतो, अगोदरच्या कॉलेजने त्यांच्या त्यांच्या जागा भरून घेतलेल्या आहेत, त्यांचा इकडं काही संबंध नाही राहिला. ओके, त्यानंतर आता सीट्स कमी झालेले आहेत, सीट्स अगोदर सांगतो कमी झालेले आहेत. आता तुम्ही असं म्हणू नका सर तुम्हाला कसं माहीत, आम्ही कॉलेजला बोललेलो आहोत, फक्त जे नवीन कॉलेज आले होते ना त्याच्याच जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, अदरवाईज ओल्ड कॉलेजच्या जागा राहिलेल्या नाहीत. तेच त्यांनी एक दोन एक दोन जागा ज्या होत्या तेच त्यांनी भरून घेतलेल्या आहेत आतून, त्यांच्या त्यांच्या राहिलेल्या आहेत फक्त नवीन कॉलेजच्या जागा. आता ते भरतील न भरतील ते कॉलेजवर डिपेंडिंग राहील. जर मॅनेजमेंटला तुमची ओळख असेल तर 100% भरून घ्या. पैसे गेले एक्स्ट्रा जात असतील 1-2 लाख तर द्या, काय अडचण नाही आहे, कारण की पुढच्या वर्षी पॅकेज देखील वाढेल, कट ऑफ देखील वाढेल आणि विद्यार्थी देखील वाढतील. ओके, सीट्स रिमेनिंग, आता सीट्स किती शिल्लक राहिलेले आहेत? साधारणतः 200 ते 300 सीट्स शिल्लक राहिलेले आहेत स्पॉट राऊंडसाठी. स्पॉट राऊंड तर होणार नाही, तर कंडक्ट करणार नाही. 2023ची काउन्सिलिंग ही मार्च एंडपर्यंत संपून जाईल आणि या वर्षीची काउन्सिलिंगची सर्व प्रोसेस संपून जाईल लवकरच या मार्च एंडपर्यंत. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा BMS management वगैरे होणार नाही. जे काय असेल याच महिन्यात असेल, तुम्हाला याच्या पुढे कुठलाही महिना भेटणार नाही, कारण की स्पॉट राऊंड तर 100% होणार नाही. आता सांगतो, कुणीही होप्स ठेवू नका. बजेट असेल जास्त तर ॲडमिशन करून टाका, नसेल तर सरळ सरळ रिपीट करा आणि आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. क्लिअरली सांगतो तुम्हाला मी, आशा ठेवून काहीच फायदा नाही. स्पॉट राऊंड हा होणार नाही, 3 महिने उलटून गेलेले आहेत, अद्याप कुठलीही नोटीस आलेली नाही आहे. त्यामुळे तुमचं तुम्ही स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा आणि आपलं आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या नीटसाठी. आणि जर मॅनेजमेंटला बजेट असेल तर 100% घ्या, काही चुकीचं नाही आहे. ओके, त्यानंतर आता नोट गाईज, नोट, हा नोट ऐका, नोट काय आहे?
मॅनेजमेंट ॲडमिशन जर भेटत असेल तर 100% घ्या तुम्ही. तुम्हाला BMSसाठी किंवा BHMSसाठी यावर्षी या महिन्यात जर मॅनेजमेंटने ॲडमिशन भेटत असेल तर 100% घ्या. ॲडवाईस असेल माझी तुम्हाला, 100% ॲडमिशन घ्या. कारण देखील लगेच सांगतो तुम्हाला. कारण फर्स्ट ऑफ ऑल 2024च्या नीटचे रजिस्ट्रेशन 25 लाख होतील बरं का, 25 लाख होतील. आता डेट एक्सटेंड झालेली आहे तर 25 लाखापर्यंत होतील. 9/3/2023, सॉरी 9/3/2024, 9/3/2024 जी की लास्ट डेट होती त्या तारखेपर्यंत साधारणतः 23,60,000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत नीटसाठी, 23,60,000. आणि आता 16 तारखेपर्यंत डेट एक्सटेंड झालेली आहे तर 25 लाखापर्यंत 100% रजिस्ट्रेशन होतील. 100% 25 लाखापर्यंत यावर्षी 2024च्या काउन्सिलिंगला नीटचे रजिस्ट्रेशन होणार आहेत. 2023ला 22 लाख होते, यावर्षी 25 लाख होणार, म्हणजे साधारणतः 3 लाख विद्यार्थी वाढलेले आहेत यावर्षी. मी तुम्हाला 16 तारखेच्या नंतर आकडा ॲक्च्युअल म्हणजे जो करेक्ट आकडा आहे तो सांगेलच, पण 25 लाख तर 100% होणार आता सांगतो. ओके, प्लस आता पण या 25 लाख आपण पकडू. 25 लाखामध्ये काय काय आहे पहा तुम्ही. 25 लाखामध्ये 1,09,000, काय 1,09,000 MBBSच्या सीट्स आहेत. कुणाच्या? MBBSच्या सीट्स आहेत. मी डिटेल्स वाईज तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच, पण जस्ट तुम्हाला माहीत असावे या व्हिडिओमध्ये म्हणून सांगतो तुम्हाला. 1,09,000 MBBSच्या सीट्स आहेत. ओके, त्यानंतर 26,000 डेंटल, किती? 26,000 डेंटलसाठी जागा आहेत, 26,000 डेंटलसाठी जागा आहेत. आणि BHMS, BMS, veterinary आणि हे सर्व मिळून एक साधारणतः 2 लाख सीट्स होतील. किती? 2 लाख सीट्स होतील. BMS, BHMS, BPTH जे आपले कोर्स आहेत अंडर, त्यांचे मिळून किती, डेंटल मिळून 2 लाख सीट्स होतील. आणि MBBSसाठी किती आहेत? 1,09,000 MBBSच्या सीट्स आहेत. आता नवीन जरी कॉलेज आले तेवढे वाढणार नाहीत, आता सांगतो मी, सीट्स नाहीत वाढणार. तर अर्ज किती? 25 लाख. आणि सीट्स साधारणतः कितीपर्यंत चालले तुमच्या? एक साधारणतः 2, 3, 3.5 लाखापर्यंत सीट्स आलेले आहेत. 2.5 लाख म्हणजे कॉम्पिटिशन किती वाढलेलं आहे तुम्हाला समजेलच. त्यामुळे आत्ताच सांगतोय मी तुम्हाला, कर्नाटकमध्ये एक साधारणतः 400, 450 ते 700 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. जर तुम्हाला तिथून एजंट थ्रू मॅनेजमेंट ॲडमिशन भेटत असेल तर 100% घ्या कॉलेजच्या रिस्कवर आणि लेटर घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये जरी ॲडमिशन भेटत असेल तर महाराष्ट्रामध्ये पण घ्या, आत्ता सांगतो तुम्हाला मी, कारण की पुढच्या वर्षी कट ऑफ देखील वाढणार आहे आणि महाराष्ट्रातले बजेट देखील वाढतील 2 ते 2.5 लाखांनी. त्यामुळे आत्ता जर तुम्हाला 25 लाखामध्ये पॅकेज भेटत असेल तर तुम्हाला पुढच्या वर्षी तेच पॅकेज 27 ते 28मध्ये भेटणार. घ्यायचं असेल घ्या, नाहीतर राहू द्या. पुढच्या वर्षीचा आताच क्लिअर करतो, कारण की 25 लाख विद्यार्थी ॲडमिशन नीटची एक्झाम देणार आहेत आणि मोस्टली तर काउन्सिलिंग करतीलच, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे यावर्षी जे विद्यार्थी लागतील त्यांचं लक आहे, त्यांना पुढच्या वर्षीचं काही टेन्शन राहणार नाही. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून डिस्कस करू शकतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आज मी काय काय डिस्कस केलेलं आहे. आणि 11 तारखेला देखील कोर्टची डेट एक्सटेंड होणार आहे, त्यामुळे कोर्टाच्या मॅटरमध्ये जाऊ नका. सरळ सरळ मॅनेजमेंट ॲडमिशन जिथं भेटेल तिथं घ्या आणि नसेल भेटेल तर आपलं आपलं स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करून आपलं आपलं स्टडी चालू राहू द्या. काय अडचण नाही ना तुम्हाला? ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल किंवा मेसेज करा. Bye guys.